महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्तानं दिनांक 4 मे 2025 रोजी राजगुरुनगर शहरात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिला व पुरुषांना पुरस्कार प्रदान करून कवी संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा अध्यक्ष शिंदे सर, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून शांताराम बापू घुमटकर व महाराष्ट्र साहित्य परिषद राजगुरुनगरचे अध्यक्ष संतोष गाडवे हे उपस्थित होते. या प्रसंगी शांताराम बापू घुमटकर सरपंच राजगुरुनगर यांना राजगुरुनगर रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा यांचे संस्थापक अध्यक्ष हरेशभाई देखणे यांना समाजगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर सपना राठोड निसर्गप्रेमी यांना वसुंधरा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर नीलम गायकवाड रणरागिणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर स्नेहा पारधी रणरागिणी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर शीतल खिस्मतराव यांना रणरागिणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर कुंतल जाधव यांना देखील रणरागिणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर कल्याणी पवार यांना देखील रणरागिणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कवी संमेलनात एकूण 21 कवींनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब सांडभोर, रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगरचे अध्यक्ष राजन जांभळे, त्याचबरोबर शिवसेना महिला आघाडी प्रमुख राजगुरुनगर विजयाताई शिंदे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन मैत्रीण ग्रुप राजगुरुनगरच्या सर्व सदस्यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक राजेश लाडके यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार कवयित्री रामेश्वरी कडलक यांनी मानले आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.